व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आजचा विषय खूप खास आहे बरं का. आता अर्थात तुम्ही जे थंबनेल बघितलं, जे टायटल बघितलं, त्यावरून तुम्हाला कळलंच असेल की आपण कोणाबद्दल बोलतोय. तर आपण बोलत आहोत श्रीमान raj thackeray. चला अजून थोडंसं बोलूया सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल. आता झालंय काय नेमकं, काहीच वर्षांपूर्वी, महिने नको वर्षांपूर्वी म्हणूया, राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या पक्षाचा अजेंडा चेंज केला. अहो नुसता अजेंडा चेंज केला का? नाही, झेंडा सुद्धा चेंज केला. आणि झेंडा चेंज करून काय केलं, तर तो जो रंगीबिरंगी होता ना तो काढून टाकला आणि प्युअर भगवा आणि त्यावर शिवछत्रपतींची राजमुद्रा प्रतिभश्चंद्र लेखेव. त्याच्यानंतर काय झालं, अनेक सभांमध्ये, रॅल्यांमध्ये ते झेंडे फडकायला लागले. जाताना लोक ते झेंडे तसेच टाकून जाऊ लागले. हा शिवमुद्रेचा, राजमुद्रेचा अवमान होऊ लागला. तेव्हा राजसाहेबांनी सांगितलं की अरे हे होता कामा नये, आपण इतर ठिकाणी फक्त भगवा झेंडा वापरूया, शिवमुद्रा आणि राजमुद्रा असलेल्या झेंड्यावर किंवा पताकावर कोणीही अवमानकारक काही होईल असं काहीही करू नका. लोकांनी ऐकलं, कार्यकर्त्यांनी ऐकले. आता हे राजसाहेबांचं मोठेपण म्हणूया आपण, की या व्यक्तीला या गोष्टीची जाण आहे की अरे नाही यार, हे गलत हो रहा है, की अपमान होतोय, याची जाण असणं देखील खूप गरजेचं आहे ना. पण झालं काय की लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण झाला, अरे यस चलो कोई तो और एक है जो हिंदू के लिए, हिंदुत्व के लिए खड़ा हो रहा है. पण काही महिन्यातच लोकांचा भ्रमनिरास झालाय. गंगाजलावर टीका, कुंभमेळ्यावर टीका, ते भोंग्यांचं प्रकरण कुठपर्यंत आलं माहीत नाही. ज्या संजय राऊतांना हे पादरा म्हणायचे, आज तोच sanjay raut यांची बाजू घेऊन मीडियात बोलतोय. <laughs> म्हणजे आश्चर्य आहे. आणि त्यावर यांची काहीच प्रतिक्रिया नाही, हे त्याहून मोठं आश्चर्य.
बरं, आता ह्या सगळ्या गोष्टी बाजूला पडल्यानंतर हे सुरू झाले ना, काँग्रेसची बाजू घेत नरेंद्र मोदींवर टीका करणं सुरू झालं. काय पलट्या मारा बॉस. 14ला बोलले की मोदींसारखा पंतप्रधान नाही, त्याच्यानंतर बोलले की अरे नाही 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 नाही, मोदी नाही चाहिए, मोदी नाही चाहिए. मग 24ला परत बिनशर्त पाठिंबा दिला. आता परत म्हणतात की मोदी नको. अरे यार, एक स्टँड घ्या ना, एक स्टँड घ्या. raj thackeray जेव्हा सभेतून असं म्हणतात की मी भूमिका बदलली हे मला दाखवून द्या, त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. लाव रे तो व्हिडिओ राजसाहेब ठाकरे यांनी केलं ना, आज आम्ही पण एक व्हिडिओ लावणार आहोत, बघून घ्या. वाईट कशाचं वाटतं माहिती का, की जे खूप जवळचे मित्र आहेत माझे, आपल्या परिवाराचेच आहेत, मनसैनिक आहेत, त्यांच्याशी जेव्हा चर्चा होते ना आणि त्यांची जेव्हा हतबलता नजरेस येते की यार जो हो रहा है गलत हो रहा है यार, वो साला सर के ऊपर से जा रहा है सब, तेव्हा थोडंसं वाईट वाटतं त्यांच्या अवस्थेबद्दल. कारण 20 वर्ष दिली आहेत त्यांनी संघटनेसाठी. अहो, मी स्वतः दिलेली आहेत कितीतरी वर्ष. असो, हरकत नाही, त्यावर नंतर परत कधीतरी बोलूया. आता तुर्तास सध्या राजसाहेब ठाकरे कसे पलटीबाज आहेत, म्हणजे स्वतःच म्हणतात ना की मी भूमिका बदलतो हे मला दाखवून द्या, दाखवून देऊया. लाव रे तो व्हिडिओ, आपण आधी करूया एकदा. तो लाव रे तो व्हिडिओ करण्या अगोदर एक छोटीशी विनंती मित्रांनो, आज आपण भाऊबीजेच्या दिवशी दिलेल्या शब्दाप्रमाणे, वचनाप्रमाणे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे जे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी अन्नसेवा पुरवलेली आहे. साजूक तूप, त्यातला शिरा आणि मसाले भातासह भरपेट जेवण करून मंडळी खुश झालेली आहेत. हे सर्व काही तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. आपला बळीराजांच्या मदतीचा एक तिसरा लॉट जो 51 परिवारांसाठी होता तो सुद्धा आपण पोहोचता केलाय. त्याची काही क्षणचित्र आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, तेवढी प्लीज बघून घ्या आणि लगेच ताबडतोब raj thackeray यांचा सुद्धा व्हिडिओ बघून घ्या.
हा संपूर्ण महाराष्ट्र, ही महाराष्ट्रामधली सगळी शहरं ही अदानी अंबानीला आंदण म्हणून द्यायची आहेत. मी मागे तुम्हाला सांगितलं होतं, त्या आपल्या मीरा भाईंदरच्या माझ्या सभेमध्ये मी सांगितलं होतं की काय चालू आहे आता यांचं.
अरे यड झावा येतो, चुत्या येतो, चुत्या येतो.
मागे आम्ही एक व्हिडिओ केला होता ज्यामध्ये एक म्हण आम्ही सांगितली होती की ढवळ्यापाशी पावळा बांधला वान नाही पण गुण लागला. असंच काहीसं राजसाहेबांसोबत झालेलं आहे की काय अशी शंका आता दाट व्हायला लागलेली आहे. त्याचं कारण असं आहे की आत्तापर्यंत अंबानींच्या मुलाच्या लग्नाचे जे 4 सोहळे झाले त्या चारही सोहळ्यांमध्ये uddhav thackeray सहपरिवार सामील होते, अर्थात raj thackeray देखील होते. पण अंबानींवर जेवढी टीका तेव्हा uddhav thackeray यांनी केली तशीच टीका आता अदानी आणि अंबानी यांच्यावर राजसाहेब करायला लागलेली आहे. एकीकडे या उद्योजकांवर टीका करायची आणि त्यांच्याच समारंभामध्ये सेलिब्रिटी म्हणून मिरवायचं, हे या लोकांना कसं काय जमत असेल हो? म्हणजे ही डुअल पर्सनॅलिटी कुठून येत असेल? का राजकारणाचं हे बाळकडू आहे की भाई अंदर से कुछ और रहो बाहर से कुछ और रहो, असं काही असू शकतं का? म्हणजे बघा ना, राजसाहेब ठाकरे काय म्हणताय की भारतीय जनता पक्षाला मुंबई महाराष्ट्र हा अंबानी आणि अदानीच्या घशात घालायचा आहे का? तर वाढवण बंदर आणि पालघरचं विमानतळ, मग ह्या जमिनी गिळंकृत केल्या जाणार आहेत, ह्या सगळ्या अदानी आणि अंबानीला मिळणार आहे, अमको तमको तमको तमको.
साधी गोष्ट खुलासेवार पद्धतीनं सांगतोय, रिसर्च करून सांगतोय. वाढवण बंदर ए उपलब्ध जमिनीवर बनत नाहीये, तर समुद्रामध्ये भर टाकून ते बनवण्यात येणार आहे. सेकंड, पालघर विमानतळ उपलब्ध जमिनीवर बनत नाहीये, रिसर्च करून सांगतोय. समुद्रामध्ये खाडीमध्ये भर टाकून धावपट्टी निर्माण करण्यात येते. काम कोण करतंय? अदानी ग्रुप, अंबानी ग्रुप. raj thackeray यांची सुद्धा एक कंपनी आहे ना हो. माझ्या माहितीनुसार मातोश्री कन्स्ट्रक्शन्स असं काहीतरी त्याचं नाव आहे. त्यांनी का नाही भरलं टेंडर? का नाही भरलं टेंडर? महाराष्ट्रामध्ये गेल्या 30-35 वर्षांपासून marathi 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 असं करत राजकारण करणारे हे सर्व नेते यांनी एकही असा marathi उद्योजक निर्माण केला नाही जो वाढवण बंदर, navi mumbai एअरपोर्ट किंवा पालघरचं एअरपोर्ट या बाबतीमध्ये टेंडर भरेल. का नाही निर्माण करू शकले तुम्ही? बरं ठीक आहे, तुम्ही नाही निर्माण करू शकले, अहो तुम्ही स्वतः तरी कुठे केलं? कोहिनूर मिलचं काय प्रकरण आहे? हात झाडले ना तेव्हा, नाही भाऊ आपला काही संबंध नाही याच्यामध्ये. हा जो काही घोळ झालाय तो मनोहर जोशींच्या पोराला केलाय. अहो जोशींचा पोरगा, सरांचा पोरगा तुमचा पार्टनर, अख्ख्या जगाला माहिती ही गोष्ट. सेटलमेंट्स कशा होतात हे काय लोकांना कळत नाही असं वाटतं का? आणि लोकांची बुद्धी इतकी देखील क्षीण नाही. हे म्हणतात हुकुमशाही, हिटलरशाही. यांच्या पक्षात काय, जोपर्यंत मी काही सांगत नाही तोपर्यंत कोणी काहीही बोलायचं नाही, ही हुकुमशाहीच झाली ना. उद्या ना व्यक्त लोकांना मांडू द्या त्यांची मतं, काय फरक पडणार आहे? मुळात मुद्दा असा आहे मित्रांनो की या सगळ्या विरोधकांकडे मुद्दाच उरलेला नाहीये की नरेंद्र मोदी यांचा अश्वमेध कसा रोखायचा.
प्रॉब्लेम खूप मोठा झालाय. बरं, देवेंद्र फडणवीसवर आरोप करण्यासारखं एखादं प्रकरण पण नाही आहे ना हो. येऊन जाऊन काय तर राज्यात कुठेतरी काहीतरी गुन्हेगारी होते आणि मग आरडाओरड चालू होते की गृहमंत्री झोपलाय का, गृहमंत्री काय करतोय वगैरे वगैरे वगैरे. देवेंद्र फडणवीस तुमच्या राज्यात हे कसं? अरे आता काय देवेंद्र फडणवीसनं काय हातात लाट्या काठ्या घेऊन का रस्त्यावर फिरायचं का? पोलीस प्रशासन आहे, तुम्ही दबाव आणा ना एखाद्या पोलीस स्टेशनवर. दादर माहीम मधल्या किती केसेस देऊ तुम्हाला मुलींच्या मॉलेस्टेशनच्या, किती मुलींची छेडछाड होते दादर माहीम मध्ये. तुम्ही दादर स्टेशनवरून बाहेर पडल्यानंतर जे तिथे हे फुटपाथवर बसलेले जे विक्रेते आहे, तुम्हाला काय वाटतं हे marathi आहेत, हे हिंदू आहेत? No, those all are Bangladeshis. आपली एखादी हिंदू महिला, भगिनी, माता तिथून जर जात असेल ना, तर हा विक्रेता दुसऱ्या विक्रेत्याला डोळा मारतो आणि काय ओरडतो, क्या माल है, क्या माल है. तिकडे यांचं लक्ष जात नाही का? जावा की तिथं, दाखवा की तुमचा मराठीपणा, हा ना की एखाद्या बांगलादेशीच्या कानफटामध्ये. तिथं का टरकते? मतं पाहिजेत ना. आणि आता तर उबाठासोबत गेलेत, त्यामुळे लाचारी तर पत्करावीच लागणार आहे. काय बोलावं या लोकांबद्दल यार. हेच ते राजसाहेब जे अगदी 4-5 महिन्यांपूर्वी भाषणांमधून बोलत होते की महाराष्ट्राच्या राजकारणाची खिचडी झाली आहे, कोण कुठल्या पक्षात आहे काहीच कळायला मार्ग नाही. तुमचं काय झालंय? तुम्ही सध्या कुठल्या पक्षात आहे ते सांगा. कानोवार्ता अशा आहेत की उबाठाने तुम्हाला ऑफर दिली आहे, मनसे पक्ष उबाठामध्ये विलीन करा, कार्याध्यक्ष बना, पक्षप्रमुख मी राहील. काय चालू आहे? अरे रे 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 रे, इतकी अधोगती, तेही इतका सगळा अनुभव घेऊन, बाळासाहेबांकडून बाळकडू घेऊन, हे थोडस यार समजण्याच्या पलीकडचं झालं आता. मित्रांनो, भ्रमित झालो मी सुद्धा. काय बोलावं यावर आता?
काही उरलंच नाहीये. बघा, तुम्हाला जर काही कमेंट करता आली तर करा, निश्चित करा बॉस, कारण तुमच्या कमेंटवरूनच मग नेक्स्ट विषय सुचतात. त्यामुळे पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. जाता जाता परत एकदा विनंती आहे, आज सकाळी आपण अन्नदान केलेलं आहे. छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे गोड जेवण दिलं रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना. बळीराजाची मदत अविरत अखंडपणे चालूच आहे, ती चालूच राहणार आहे, त्यामध्ये खंड येणे शक्य नाही. त्यामुळे मित्रांनो, निधी कमी पडता कामा नये. एक एक रुपया आज खूप महत्वाचा ठरतोय. कदाचित तुम्हाला कल्पना नाहीये म्हणून सांगतो, घरं पडली आहेत लोकांची, लोक गोठ्यात झोपतायत. वस्तुस्थिती डोळ्यांनी बघून आलेलो आहोत, त्यामुळे हललोय मी मनापासून. आमची अख्खी टीम त्या दिवशी रडत होती की जे दृश्य आम्ही बघितलं ते वाईट होतं. कोणाचा बाप वाहून गेलाय, कोणाचे मायबाप वाहून गेलेत, कोणाचे गुरं वाहून गेलेत, घरं पडलेत, खंडर झालंय, 75% घरं पडलेत एका गावातले. आपण काहीच करू शकत नाही आहे, याचं शल्य मनाला बोचतंय. कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, आम्ही आमची दिवाळी सोडली. आम्ही आमच्या अख्ख्या टीमने, आपल्या परिवाराच्या टीमने यंदा दिवाळी साजरी केलेली नाही. सगळं लक्ष फक्त त्या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सुरू आहे. होता होईल तेवढं जे काही शक्य आहे आम्ही आमच्या परीनं करत आहोत. तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही कृपया दिल्या गेलेल्या G Pay, Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार समाधान निधी, आनंद निधी, सन्मान निधी, सहकार्य निधी, जे नाव द्यायचं ते द्या, पण त्या आज गरज आहे. तुमचा एक एक रुपया त्या लोकांच्या चेहऱ्यावर स्माईल आणणार आहे. बॉस, ये नहीं कर पाए ना तो कुछ नहीं कर पाए जिंदगी में, इतना सोच लो. आज त्यांच्यावर वेळ आली आहे, काय सांगता, उद्या आपल्या परिवारातल्या कोणावर वेळ येईल. पण कोणावर जर असं संकट आलं तर परिवार त्या प्रत्येकाच्या पाठीशी बळकटपणे उभा आहे हे विसरू नका. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर तुमचं नाव, गाव, शहर, मोबाईल नंबर मेन्शन करून स्क्रीनशॉट काढून आम्हाला पाठवा, म्हणजे त्याचा प्रॉपर एक ट्रॅक रेकॉर्ड ठेवून त्याची डिजिटल पावती तुम्हाला देता येईल. सध्या खूप धावपळ चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ बनवायचे, एडिटला लावायचे, लगेच पटकन पळायचं, मार्केटमध्ये जायचं, सामान विकत घ्यायचं, ते वाटप करायचं, पॅकिंग करायचं, प्रचंड काम चालू आहे. दिवस रात्र 2-2.5 तासांच्या वर झोप नाहीये. त्यामुळे रिसिप्ट डिलिव्हर करण्यामध्ये थोडं मागे पुढे होत आहे. ॲडजस्ट करून घ्या प्लीज, ॲडजस्ट करून घ्या. हे काही दिवस आपल्याला ॲडजस्ट करायचंय, नंतर सगळं स्ट्रीमलाईन असणार आहे. बघा, आज एखादा पगारी माणूस पण आपल्याला ठेवता येऊ शकतो ह्या कामासाठी, पण नको. आम्ही विचार असा करतो की होता होईल तेवढा पैसा वाचवूया आणि तो ह्या गोरगरिबांसाठी लावूया, म्हणून हे सगळं सुरू आहे, बस, बाकी काही नाही. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला बळकट करा, मन मोठं करून पुढे या मित्रांनो, एवढंच कळकळीचं आवाहन आणि विनंती. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.